मित्रांनो, आता शेवटच्या टप्प्यात शेवटचे पंधरा ते वीस मिनिटं जे आहेत हे मतदानाला राहिलेले आहेत आणि आपण खडकी बाजारात आहोत. खडकी बाजारातील जो कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल चौक आहे या हॉस्पिटलमधले तुम्ही चारी बाजूला बघू शकता. शेवटच्या टप्प्यातले जे मतदान आहे यासाठी जी गर्दी आहे, शेवटच्या टप्प्यात येणारे जे मतदान आहे, शेवटच्या पंधरा ते वीस मिनिटात येणारं मतदान आहे, ह्यासाठी आता आपण हे करत आहोत. सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. नागरिकांना शेवटच्या टप्प्यामध्ये जे जाण्यासाठी मतदान केलं जात आहे आणि सर्व पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत आणि मतदारांना मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जास्तीत जास्त मतदार जे आहेत हे येतील आणि त्यांना मतदान करण्यास सांगण्यासाठी या ठिकाणी सर्व पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि हा चौक जो आपण बघतोय हा चौक संपूर्णतः व्यापून गेलेला आहे. आपापल्या पक्षाचं चिन्ह किंवा आपल्या उमेदवाराची जी चिन्ह आहे त्यासाठी मतदान करण्याचे आवाहन या ठिकाणी मतदारांना केलं जात आहे. आपण बघतोय हा चौक जो आहे पूर्ण असा फुलून गेलेला आहे. प्रत्येक इलेक्शनला हे चित्र या ठिकाणी असतं. प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या चौकामध्ये असतो. खडकीचा हा चौक निवडणुकीच्या दिवशी आपण व्यापलेला दिसत असतो आणि सर्व मित्रपक्ष, खरं तर हे सगळे वेगवेगळ्या पक्षात जरी कार्य करणारे कार्यकर्ते असले तरीही शेवटी हे एकत्रित काम करणारे असतात, एकाच ठिकाणी राहणारे असतात. त्यामुळे आता आपण हे सगळेजण या ठिकाणी मतदानासाठी शेवटच्या टप्प्यात शेवटच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जे मतदार येणार आहेत त्या मतदारांना आवाहन करण्यासाठी किंवा त्यांना आपल्या उमेदवाराला मतदान करून देण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी पूर्ण आहे. नागरिकांना नागरिकांना हे करण्यासाठी <laughs> या ठिकाणी मतदान चालू आहे. दोन्ही दोन्ही बोट दाखवत आहेत. आता हे कुठली बोट आहेत माहित नाही, परंतु <laughs> मतदान केलेलं आहे. आणि शेवटचा टप्पा जो आहे हा कसा आहे आपण खडकीमधले हे चित्र बघत आहोत. अतिशय रंगतदार चित्र, सग-, सगळेजण आहेत. सग-, सकाळपासून सगळे चित्र जे आहे या ठिकाणी मतदान सगळीकडे होत असतं, मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये जी खडकी बाजारातली गंमत असते, खडकी बाजारातली या चौकामध्ये कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलचा जो चौक आहे या चौकामध्ये जे नागरिक येतात आणि चारी बाजूला सगळ्या पक्षाचे आपले प्रतिनिधी उभे असतात आणि मतदानासाठी आवाहन करत असतात. या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी इथं भारतीय जनता पक्षाच्या मार्फत जे त्यांच्या युतीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. पोलीस आवाहन करत आहेत की हा चौक मोकळा करण्याचे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत आहे, कारण की गर्दी वाढलेली आहे. मतदारांना जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्याचे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. मतदार हे आता मतदान करून जे येत आहेत. आता शेवटचे दहा ते पंधरा मिनिट राहिले.
शंभर टक्के मुरली मोहोळ.
बर, आणि वातावरण
वातावरण बी मुरली मोहोळ दोन लाखाच्या फरकाने निवडून येईल असा आमचा आत्मविश्वास आहे.
खडकीतलं मतदान हे कशा पद्धतीने वाटतंय?
गेल्या वेळेसपेक्षा चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
चांगल्या पद्धतीने झालंय.
भाजप नक्की यावेळेस विन होणार
आणि आपल्या खडकीतनं लीड मिळणार,
शंभर टक्के मिळणार.
खडकीतले सर्व सम सर्व थरातले लोक, सर्व समा समाज सर्व समाजाचे लोक सर्वांनी उत्कृष्ट प्रतिसाद देऊन मुरली अण्णा मोहोळांना मतदान केलेलं आहे. खडकीतनं शंभर टक्के लीड भेटणार आहे.
या ठिकाणी खडकीतून चांगल्या मताधिक्याने मुरली अण्णांना मताधिक्य मिळेल असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. खडकी चांगल्या वातावरणामध्ये ही निवडणूक झाली.
यावेळेस खडकी भागातून खूप जास्त चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे आणि महिलांनी खूप जास्त पद्धतीने मतदान करण्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि महिला ह्या मोदीजींनाच वोट करणार असा आम्हाला विश्वास आहे.
काय आजच्या परिस्थिती आहे?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे मतदानाला. लोकांनी कालचे जे बरेचशा घटना घडलेल्या लोकांनी पैसे वाटले, काय काय केला, तरी आम्हाला खात्री आहे जे लोक इथनं मतदान केंद्रावर जाताना हात दाखवून गेले की पैसे आम्ही घेऊ दुसऱ्याचे, पण रवी धंगेकरालाच मतदान देऊ आणि एक नंबरला रवी धंगेकर निवडून येतील असं आम्हाला खात्री आहे.
घटना घडलेल्या
आप देख रहे हैं कि कांग्रेस का खड़की में हमारे परिवार से बहुत ही पॉजिटिव रिस्पांस है. खड़की वासियों को पता है कौन कितना काम करता है, तो वो जुमले वाले सरकार के बातों में नहीं आते हैं. जितना भी पैसे इन्होंने दो दिन में लुटाया है, मैं सबको यही बोलना चाहूँगी, ये हमारे पैसे हैं, जनता के पैसे हैं, तो कोई फ़र्क नहीं पड़ता है. इतना वो डर गए हैं, पर हमें पता है सरकार तो हमारे ही आने हैं. धंगेकर भाऊ ही यहाँ के खासदार होंगे.
माऊली, काय परिस्थिती आणि कशा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला?
खडकीकरांनी अत्यंत सुंदररित्या प्रतिसाद दिलेला आहे. झोपडपट्टीवासी असतील, श वस्त्यांमधले लोक असतील, हे सर्वच जण या मतदानाला स्फूर्त बाहेर पडले आणि आता वातावरण आपण दाखवलेलंच आहे. इतकं सुंदर वातावरण आहे की धंगेकरांना या ठिकाणाहून आठ ते दहा हजाराचा लीड मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो.
आताचा जो प्रतिसाद आहे निवडणुकीचा, आज शेवटचा दहा ते पंधरा मिनिटं राहिलेले आहेत, काय वाटतं पब्लिकचा प्रतिसाद?
एकूण प प खडकी बाजारातील आठ वॉर्डचे सर्व लोकांना विकासाच्या कामावरती मतदान होत आहे. सकाळपासून ते आता शेवटचे पंधरा मिनिटामध्ये सुद्धा विकासाच्या कामावरती मतदान होत आहे. आणि एकूण तर एक एकूण प संपूर्ण खडकीच्या सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा सकाळपासूनच बी जे पीच्या तर्फे झुकलेला आहे.
खडकीतील जे मतदान आहे हे मतदान लालबहादूर शास्त्री हायस्कूल आणि कर्नल भगत शाळा या दोन शाळांमध्ये आहे आणि या चौकामध्ये आपण बघतोय मतदार येण्यासाठी जी जागा आहे ती जागा मध्ये रस्ता आहे आणि दोन्ही बाजूनी आपण कॅमेऱ्याच्या डाव्या बाजूला बघू शकता या ठिकाणी धंगेकरांच्या समर्थक म्हणजे काँग्रेस पक्ष असतील किंवा काँग्रेस पक्षाचे इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष असतील त्याचे सर्व सदस्य या ठिकाणी आहेत. तर उजवीकडे जे आपण बघतोय उजवीकडं या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मुरली अण्णा मोहोळ यांचे समर्थक आणि त्यांच्या घटक पक्षांना मदत करणारे त्यांच्या घटक पक्षामधील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आवाहन केलं जात आहे शेवटच्या क्षणी. काय प्रतिसाद वाटतोय आजच्या या निवडणुकीसंदर्भात?
आजच्या या खडकीच्या निवडणुकी संदर्भामध्ये मला वाटतं खूप चांगला प्रतिसाद खडकीतून मिळालेला आहे. आपल्या मला वाटतं बी जे पीलाही चांगला प्रतिसाद आहे, त्याचप्रमाणे काही प्रतिसाद काँग्रेस पक्षालाही आहे.
काय प्रतिसाद आहे निवडणुकीचं, काय चित्र वाटतंय
खरं तर सर्व लोक बाहेर पडलेले आहे, सर्व लोक बाहेर पडलेले आहे आणि सर्वांनी एकमताने एक समजूतपणा करून आपलं आपलं मतदान या ठिकाणी दिलेलं आहे आणि खडकीमध्ये या ठिकाणी चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
आजचा प्रतिसाद? आता शेवटचे पाच मिनिटं राहिलेत, लोक मतदान चाललेले आहेत आणि दिवसभराचा आढावा काय वाटतोय?
दिवसभरात लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. एकही मिनटं आहे ना तिथं रिकामं राहिलेलं नाही आहे. तिथं चांगल्या प्रकारे मला वाटतं साठ पासष्टच्या पुढं यंदा मतदान होणार आहे आणि लोकांनी देशाच्या विकासासाठी मतदान केलेलं आहे.
हम्म? शेवटची पाच मिनिटं जी आहेत ही राहिलेली आहेत आणि या चौकामध्ये चारी बाजूनी चारी पक्षाचे सगळ्या पक्षाचे उमेदवार त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. त्यामुळं पोलिसांचा पोलिसांचाही सुद्धा या सर्व गोष्टींवर लक्ष आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांना पाठीमागे सारून लोकांना मतदानासाठी बाहेर येण्यासाठी रस्ता मोकळा असावा यासाठी प्रयत्न केला जात आहे. अतिशय चांगलं असं वातावरण या ठिकाणी आहे, आपण बघत आहोत.
खडकीतील हे वातावरण प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस या चौकामध्ये अशा पद्धतीचं वातावरण असतं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुकीच्या एका दिवसापुरते आपापल्या पक्षाचे उमेदवार किंवा आपापले समर्थक कार्यकर्ते या ठिकाणी असतात, त्यांना ते समर्थन करत असतात. मात्र निवडणूक संपल्यानंतर सगळेजण आपापल्या पद्धतीने या ठिकाणी मतदानासाठी सगळे कार्यकर्ते, तरुण वर्ग आपण बघतोय किती उत्स्फूर्त <laughs> या ठिकाणी आहे.
आज या ठिकाणी आम्ही सगळे मित्रमंडळी अ, मोठ्या संख्येने इलेक्शनसाठी बाहेर पडलेलो आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकमताने भाजपला मतदान केलेलं आहे.
सर्वच थरातील व्यापारी आहेत या ठिकाणी, व्यापारी वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, सिनियर सिटीजन आहेत, सगळेजण मिळून आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदानासाठी मतदान प्रत्येकाने केलेलंच आहे. मात्र आता शेवटच्या पाच मिनिटामध्ये जे मतदान राहिलेलं आहे, आता रस्ते पाचच मिनिटात हे मतदान करून आलेले नागरिक आहेत. शेवटच्या पाच मिनिटामध्ये काय चित्र आहे आणि काय ठराविक मतदार जे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी हा क्षण महत्वाचा आहे. मतदान संपलेलं आहे. या ठिकाणी मतदानाची वेळ जी आहे ही संपलेली आहे आणि आता आतमध्ये मतदान बंद केलेलं, त्यामुळे सगळे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने आपापल्या ऑफिसकडे रवाना होत आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे समर्थक सगळे जे आहेत हे निघालेले आहेत या ठिकाणी. आणि आता आपण आणि आता ह्या चौकामधले मतदान जे आहे मतदानाला जाण्यासाठी रस्ते बंद झालेले आहेत, वेळ संपलेली आहे आणि आता सगळे कार्यकर्ते आपापल्या ज्या ऑफिस आहेत किंवा कार्यालय आहेत त्या ठिकाणी निघालेले आहेत.
नमस्कार. आज अ, pune चौतीस pune Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी पार पडली. दोन दिवस अ, प्रचंड पा पावसाचं सावट या ठिकाणी दिसत होतं, परंतु आज नेमकं मतदानाच्या दिवशी मत मतदान वेळेच्या शेवटच्या क्षणाला आता पावसाला सुरुवात होणार आहे आणि यामुळं आप भर अ, भरपूर लोकांनी आज खडकी परिसरात मतदान केलेलं आहे. त्यामुळे एवढंच सांगतो, मोदी है तो मुमकिन है.
दीड. आज शिवाजीनगरमध्ये काय परिस्थिती वाटते? तुम्ही सकाळपासून फिरताय, काय टक्के आणि कसा प्रतिसाद वाटतोय?
नाही, मला असं वाटतं की अ, नागरिकांचा खूपच अ, भरभरून प्रतिसाद मला जाणवला दिवसभर. सकाळपासनं ज्या रांगा मतदानासाठी लोकांनी, म्हणजे रांगा बघूनच खूप आनंद वाटला. उत्स्फूर्तपणे मोदीजींना मतदान करण्यासाठी लोकही बाहेर पडली आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की मुरलीधर अण्णा मोहोळ हे प्रचंड मतांनी पुणे शहरातनं निवडून येणार आहेत.
धन्यवाद. मित्रांनो, आता मतदान जे आहे संपलेलं आहे. आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती निकालाची. निकालापर्यंत आता आपण वाट बघणार आहोत आणि हा खडकीतला जे दृश्य आहे आपण बघत आहोत. अशाच प्रकारच्या बातम्या अपडेटसाठी तुम्ही आमचं batmidotin news channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.